सार्वजनिक बांधकाम विभाग अर्थसंकल्प नोव्हेंबर 2018 मध्ये मंजूर झालेले 2 कोटी 50 लाख रुपयाचे ढेबेवाडी ते मंद्रुळकोळे लहान पूल, नाले, गटार यांचं भूमिपूजन आज सातारा लोकसभेचे भाजपाचे भावी खासदार अण्णासाहेब पाटील, आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नामदार नरेंद्र पाटील साहेब यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न झालं. तसेच आज तळमावळे ते ढेबेवाडी भाजपानं बाईक रॅली काढून लोकांचं लक्ष वेधून घेतलंय. कार्यकर्त्यांनी नरेंद्र पाटील तुम्ही आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत परिसर दणाणून गेला. यावेळी दीपक महाडिक, सुभाष पाटील, मोहन कदम सर, अशोक पाटील, रणजित पाटील, प्रवीण पाटील आणि भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अधिक माहिती नामदार नरेंद्र पाटील यांनी दिली आहे. 21 TV news मराठीसाठी रिपोर्टर सागर पाटील, पाटण.
कार्यकर्ते, आपले सर्व या ठिकाणचे असणाऱ्या बाजारपेठामधील असणारे व्यापारी मंडळी, तरुण बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी ढेबेवाडी ते मंदूरपर्यंतचं एक 2.25 कोटीचं फरशीचं काम या राज्याचे लाडके मंत्री आदरणीय चंद्रकांत दादांकडे आपण मागणी केली होती आणि त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी आपले दीपकजी महाडिक, त्याचबरोबर आपले शंकरजी पाटील, शंकररावजी पाटील साहेब, त्याचबरोबर आमचे कदम सर, आमचे बरेचसे लोक या भूमिपूजनाला होते. गेल्या पावसाळ्यामध्ये हे या रस्त्याचं काम ज्या वेळेला झालं होतं त्यावेळेला हे फरशीचं काम हे अपुरं राहिलं होतं आणि म्हणून फार मोठी नागरिकांना या ठिकाणी अडचण होत होती. माझ्या विधान परिषदेच्या नंतर या परिसरामध्ये कसं काय होईल असा सगळ्यांना प्रश्न पडला होता, परंतु आदरणीय चंद्रकांत दादांनी, भारतीय जनता पक्षाच्या असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी एका छोट्याशा कामाच्या निमित्ताने विनंती केल्यास त्यांनी ताबडतोब त्याला मंजुरी दिली. त्याबद्दल मी आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून मुख्यमंत्र्यांचं आणि दादांचं अभिनंदन आणि आभार मानतो. कारण विकास हा झाला पाहिजे आणि भारतीय जनता पक्ष मतदानापेक्षा विकासावरती जास्त भर देते. आज देशाचे पंतप्रधानांना या ठिकाणी या देशाने जबाबदारी दिली, नागरिकांनी या ठिकाणी मतदान केलं. ते मतदान केल्यानंतर ज्या पद्धतीने शेजारच्या असणाऱ्या भिकारचोट त्या ठिकाणी पाकिस्तानने ज्या पद्धतीने दहशतवादी हल्ला केला, हल्ला केलेल्या 13व्या दिवशी आपले असणारे वायुसेना त्या ठिकाणी पोहोचली आणि त्या असणाऱ्या अतिरेक्यांचे सगळे बंकर उद्ध्वस्त करून दाखवले. एक लाख 36 इंच 56 इंच असणाऱ्या पंतप्रधानांना करू शकतात.